श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराज यांची नित्यसेवा कशी करावी याची संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर बघा, श्री दत्तात्रेयांचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज मानले जातात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे केवळ स्वामींचे आश्वासन नाही तर भक्तांना दिलेले अभय आहे. तसेच अशक्यही शक्य करतील स्वामी ही स्वामी भक्तांची कलातीत एक श्रद्धा आहे. स्वामी पाठीशी आपल्या नित्य असतात. आपल्या हजारो भक्तांचा असा अनुभव आहे. काही अनुभव आल्यानंतर स्वामी चरणाशी लीन होणारे अनेक भक्तजनही आपल्याला पाहायला मिळतात. अनेक जण आपापल्या परीने स्वामी समर्थ महाराजांची सेवा करीतच असतो, परंतु अनेक स्वामी भक्तांना स्वामींची नित्यसेवा कशी करावी याबाबतची माहिती नसते. तर बघा, स्वा श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा कशी करावी. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा नियमित आणि दररोज सेवा करणारे कोट्यावधी कोट्यावधी भाविक आहेत. स्वामींच्या मठात अक्कलकोटला जाऊन दर्शन घेणाऱ्यांची संख्याही अलक्षणीय आहे. जो तो आपापल्या परीने स्वामींची सेवा करत असतो. स्वामींचे पूजन, नामस्मरण, मंत्राचे जप करत असतो. श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा केली तर आपल्या जीवनामध्ये समृद्धी मिळते असे म्हटले जाते. स्वामींची पूजा आणि सेवा केल्याने अनेक गोष्टींचा लाभ आपल्याला होऊ शकतो. सेवेतून काहीतरी मिळावे अशी अपेक्षा आपसुकच केली जाते, परंतु केवळ काहीतरी मिळवण्यासाठी सेवा करू नये. आपण केवळ आपले कर्म करत राहावे. स्वामी योग्य वेळी सर्वोत्तम आणि सर्वोत्कृष्ट फळ आपल्याला देतील याबाबतही आपण निश्चित असावे. कोणतीही सेवा असो, ती अगदी प्रामाणिकपणे, निर्मळ मनाने, एकाग्रतेने, मनापासून आणि शंभर टक्के समर्पण भाव ठेवूनच करावी. उत्कट भाव भक्तीची ताकद मोठी असून अशक्यही शक्य होण्याची किमया त्यात असते असे मानले जाते. श्री स्वामी समर्थ महाराजांची नित्यसेवा नेमकी कशी करावी? स्वामींची नित्यसेवा करण्याचे अनेक फायदे आहेत. सर्वप्रथम ती आपल्याला मानसिक शांतता आणि आध्यात्मिक समृद्धी प्रदान करते. नित्यसेवेद्वारे भक्तींचे गहिरे नाते स्वामींशी जोडता येते. ही सेवा आपल्या मनात शुद्ध आणि शांत ठेवत असते. स्वामींच्या आशीर्वादाने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडत असतात. त्याचे मार्गदर्शन आपापल्या जीवनातील प्रत्येक समस्येवरती योग्य उत्तर मिळवून देत असतात. पहिल्यांदा स्वामी सेवेस सुरुवात करणार असाल तर त्यासाठी स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती स्थापना त्याची करायची असते. त्यांची नित्यनियमाने पूजा, स्वामींना नियमित नैवेद्य, स्वामी मंत्राचा जप, स्वामी चरित्र पारायण अशा काही गोष्टींचा समावेश त्याच्यामध्ये करता येतो. स्वामींची घरी स्थापना, नैवेद्य आणि मंत्राचा जप कशा प्रकारे करायचा? तर बघा, पहिल्यांदा आपण स्वामींची घरी स्थापना कशी करायची. तर तुमच्या घरी स्वामींची मूर्ती किंवा फोटो असे नसेल तर स्वामींचा जो भाव जो भाव भावेल तसा फोटो किंवा मूर्ती तुम्ही घरी आणू शकता. स्वामी हे प्रत्यक्ष दत्तावतार असल्यामुळे स्वामींची स्थापना आपल्याला गुरुवारी करायची आहे. गुरुवार हा दिवस दत्तगुरू, दत्तावतार आणि स्वामींना समर्पित असून हा सर्वोत्तम दिवस मानला गेलेला आहे. ज्या ठिकाणी स्वामींची स्थापना केली जाणार आहे ती जागा पवित्र असावी आणि ती कायम स्वच्छ तसेच नीटनेटकी अशीच ठेवावी. तुम्ही तुमचे कुळधर्म, कुळाचार, परंपरा यानुसार स्वामींची पूजा करू शकतात. पंचोपचार आणि षोडशोपचार पूजा करणे कधीही श्रेयस्कर असते, परंतु धावपळीच्या जगामध्ये शास्त्रशुद्ध पद्धतीने पूजा करणे आता शक्य होत नाही. अशा वेळी शॉर्टकट जरी वापरायचा नसला तरी योग्य पद्धतीनेच आपल्याला स्वामींचे पूजन करायचे आहे. संपूर्ण समर्पण भाव आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला मनापासून स्वामींची पूजा करायची आहे, त्यांची सेवा करायची आहे. दररोज सकाळी आपल्याला आणि सायं सकाळी आणि सायंकाळी स्वामींसमोर आपल्याला दिवा लावायचा आहे. तसेच स्वामींची पूजा करताना आपल्याला आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश करायचा आहे, कारण पिवळा रंग हा स्वामींचा आवडता रंग आहे. स्वामींना नैवेद्य कसा दाखवायचा, नैवेद्य दाखवताना काय काळजी घ्यायची? तर बघा, आपल्याला दररोज स्वामींना न चुकता स्वामींची आपल्याला पूजन सेवा करणे महत्त्वाचे आहे. तसेच स्वामींना दररोज नैवेद्यसुद्धा आपल्याला दाखवायचा आहे. जे काही तुमच्याकडे उपलब्ध असेल, तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल तो आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना अर्पण करायचा आहे. स्वामींच्या आवडत्या गोष्टींचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तमच. स्वामींच्या नैवेद्यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टींचा आवर्जून समावेश आपल्याला करायचा आहे. उदाहरणार्थ पिवळे पेढे, पिवळ्या रंगाची मिठाई वगैरे. अस्वच्छ हाती नैवेद्य ठेवणे आपल्याला टाळायचे आहे. नैवेद्य दाखवताना स्वच्छता राखणे अतिशय महत्त्वाचे आहे. अनावश्यक द्वेष, नाराजी किंवा नकारात्मकता भावना ठेवून नैवेद्य आपल्याला कधीही दाखवायचा नाही. नैवेद्य दाखवताना निरंजन आणि अगरबत्ती आपल्याला लावायला अजिबात विसरायचे नाही. स्वामींना नेहमी चांगले आणि सर्वोत्तम असेच आपल्याला अर्पण करायचे आहे. बघा, स्वामी मंत्राचा जप आणि स्वामी चरित्र सारामृताचे पारायण कधी करायचे? बघा, स्वामींच्या नित्यसेवेमध्ये मंत्रजाप अत्यंत महत्त्व महत्त्वाचा भाग आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केल्याने स्वामींच्या आशीर्वादाची प्राप्ती आपल्याला होत असते. याशिवाय स्वामींच्या शिकवणीच्या इतर मंत्राचा उपयोगही होत असतो. मंत्र जप करत असताना मन आपल्याला शांत ठेवायचे आहे आणि भक्तिभावाने त्या मंत्राचा उच्चार आपल्याला करायचा आहे. मंत्र जपाच्या माध्यमातून आपल्या मनाची एकाग्रता आणि आध्यात्मिक उन्नती साधत असते.
घरातील कामे करताना आपण स्वामींचे नामही घेऊ शकतो. तसेच स्वामी चरित्र आणि सारामृत हे ग्रंथ स्वामींच्या जीवनाचे आणि शिकवणीचे सार प्रस्तुत करत असतात. ह्या ग्रंथाचं वाचन भक्ता भक्तीला प्रलुब्ध करते. स्वामींच्या जीवनातील घटनांचा आणि त्यांच्या आध्यात्मिक शिक्षणाचा अभ्यास केल्यामुळे भक्त आपल्या जीवनामध्ये तात्विक समा समज आणि शुद्धता आणू शकतो. सारामृत वाचनामुळे मनावरती पवित्र प्रभाव पडत असतो आणि आपल्या जीवनातील ज्या काही समस्या, वाद आणि चिंता ह्या दूर होत असतात. तर जर नियमितपणे आपण पारायण करणे, सप्ताह करणे जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही वर्षातून किंवा किमान सहा महिन्यातून तरी स्वामी चरित्र सारामृताचे पठण अवश्य करावे असे सांगितले जाते. स्वामींची नित्यसेवा केली तर आपल्या जीवनामधील प्रत्येक क्षण हा दिव्य आणि समृद्ध होईल. त्याच्यासाठी आवश्यक साहित्य, पूजा पद्धती, मंत्रजप आणि चरित्र वाचन यावरती श्रद्धा आणि निष्ठेने आपल्याला कार्य करायचे आहे. याच्यामुळे आपल्याला मानसिक शांतता लाभते. स्वामींच्या कृपेमुळे जीवनामध्ये आणखी उन्नती होत असते. हे सर्व का करत असताना आपल्यामध्ये मनात विश्वास आणि भक्ती ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आपल्या सेवेला योग्य दिशा देऊन स्वामींच्या आशीर्वादाने आध्यात्मिक प्रगतीही आपली होत असते. स्वामींवरती आपल्याला मनापासून विश्वास ठेवायचा आहे. भक्तिभावाने आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे. मनामध्ये जर विश्वास असेल, स्वामींवरती श्रद्धा असेल तर तुमची जी काही इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.